नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे श्रावण महिन्याविषयी. श्रावण महिन्यातल्या ज्या सेवा आहेत त्या महादेवाच्या सर्व सेवा कशा कराव्यात आणि कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि हा व्हिडिओ मी घेऊन येईल असं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. रविवारी दर्शा अमावस्या आहे, म्हणजे आषाढ अमावस्याही आपण त्याला म्हणतो. आणि सोमवारी लगेच श्रावण महिना सुरू होतो आणि तोच पहिला श्रावणी सोमवार आहे. तर प्रत्येक श्रावणी सोमवार जे असतात त्या प्रत्येक श्रावणी सोमवारला शिवमूठ असते. तर ह्या वर्षी 5 सोमवार आलेले आहेत. तर प्रत्येक सोमवारची एक शिवमूठ असते. आता पहिल्या सोमवारी एक मिनिट बघून सांगते तुम्हाला. पहिल्या सोमवारी जी शिवमूठ असणार आहे ती तांदूळ आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू. असे 5 सोमवार असणार आहेत. आणि 5 सोमवारचे 5 सोमवार तुम्हाला ही शिवमूठ शंकराच्या पिंडीवर व्हायची आहे. ते त्या मुठीचं महत्त्व असते. शिवमूठ म्हणजे काय, तर आपण अशा प्रकारे मूठ ठेवतो त्या वस्तूची. आता समजा पहिला सोमवार असतो, पहिल्या सोमवारी तांदूळ आहे, तर आपण महादेवाच्या मंदिरात जातानाच आपण वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन जायचे, जे आपल्या मुठीमध्ये बसतील एवढे तांदूळ आपल्याला न्यायचे आहेत, कारण ती त्याला शिवमूठ म्हणतात. मग पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवमूठ व्हायची आहे. तर ह्या शिवमुठीचं अतिशय महत्त्व आहे श्रावणी सोमवारच्या दिवशी. आणि म्हणून प्रत्येक महिलांनी श्रावणी सोमवारी नक्की शिवमूठ व्हायची आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची पूजा कशी करायची हे तर सर्वांना माहितीच आहे, पण एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. प्रत्येक सोमवारी पंचामृत न चुकता बनवून घेऊन जा आणि तांब्याच्या मोठ्या तांब्यामध्ये पाणी घेऊन जा, साधं पाणी. त्यानंतर पंचामृत बनवून घेऊन जा, छोटंसं, म्हणजे जास्त नाही नेलं तरी चालेल, पण थोडं तरी पंचामृत आपण न्यायला पाहिजे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेल घेऊन जायचे आहेत, फुलं घेऊन जायची आहेत आणि महादेवाला सफेद फुलंच व्हायचे आहे. आणि त्यानंतर जे आपलं गंध असतो तो पण सफेद गंधच महादेवाला चालतो, भस्म म्हणतो आपण त्याला. महादेवाला अष्टगंध वगैरे चालत नाही, त्यामुळे फक्त सफेद जी गोळी मिळते गंधाची ती नेली तरी चालेल आणि अशी हातावर उघडून मग महादेवाच्या पिंडीला आपण तो गंध लावू शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्या एवढ्या वस्तू घेऊन जायच्या आहे. त्यानंतर अगरबत्ती आणि तुपाचा दिवा महादेवाच्या समोर नक्की जाळायचा आहे. काही जण कापूर घेऊन जातात, तर तुम्ही कापूरसुद्धा घेऊन जाऊ शकता, पण तुपाचे दोन वातींची एक वात करून तुपाचा दिवा हा नक्की जाळायचा आहे. ज्या महिलांनी आतापर्यंत तुपाच्या वाती तयार केल्या नसतील त्यांनी तुपाच्या वाती तयार करा. म्हणजे तुम्हाला आपला तो डब्यातून सरळ 2 वाती घ्यायच्या, आपल्या दिव्यामध्ये टाकायच्या आणि आपण मंदिरात घेऊन जाऊ शकतो. इतकं सोपं होतं सगळं. त्यानंतर काही लोक दूधसुद्धा वाहतात, तर तुम्हाला दूध व्हायचं असेल तुम्ही दूध वाहू शकता, पण हे सर्व वाहताना शिवमूठ घ्यायची मात्र विसरायची नाही आहे. लक्षात ठेवून शिवमूठ घेऊन जायची आहे. आणि त्यानंतर थोडीशी साखरसुद्धा न्यायची आहे, महादेवाला थोडीशी साखर आपण व्हायची असते.
महादेवाला साखर वाहून असं असतं की सगळं गोड होऊ दे आयुष्यामध्ये म्हणून. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील, काही अडचणी आयुष्यात असतील, म्हणजे पैशाच्या असू दे, कर्ज परिस्थिती असू दे, संतानप्राप्ती असू दे किंवा कोणत्याही कसल्याही प्रकारचे तुमचे जे सांसारिक अडचणी असतील, तर ही सेवा करताना महादेवाला पहिले संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प कसा सोडायचा? संकल्प सोडण्यासाठी सर्वात आधी उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. हे दाणे अखंड असले पाहिजे, कुठेही तुटलेले फुटलेले नको. तांदळाचे अखंड दाणे टाकल्यानंतर तुम्ही एक छोटंसं फूल घ्यायचं आहे, तेही या हातात ठेवायचं आहे आणि डोळे बंद करून महादेवाला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प कसा सोडायचा? तसं बोलताना असं बोलायचं की मी अमुक अमुक म्हणजे स्वतःचं नाव आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आणि माझी अशी अशी अडचण आहे, ती अडचण तुम्ही दूर करावी अशी मी तुम्हाला विनंती करते आणि ही अडचण दूर व्हावी म्हणून मी हा संकल्प 5 सोमवारच्या सेवेचा संकल्प सोडत आहे. आणि अशा प्रकारे हे पाणी तुम्ही खाली तामणामध्ये वाहून द्यायचं आहे आणि मग ते पाणी तुम्ही तुळशीला किंवा कोणत्याही झाडाच्या मुळाशी वाहू शकता. अशा प्रकारे संकल्प सोडल्यानंतर तुम्ही तुमची सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा व्यवस्थित करायची आहे. सर्वात आधी महादेवाला पाणी घालायचं आहे, पाणी वाहून महादेवाला स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे पंचामृत आणलेलं आहे ते व्हायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलत बोलत तुम्ही सेवा करू शकता. पंचामृत वाहिल्यानंतर पुन्हा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे महादेवाची पिंड आणि त्यानंतर तुम्ही जे गंध वगैरे आणलेला आहे तो लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही फूल, बेलपत्र जे काही आणलेलं ते लावायचं आहे. आणि हो, सर्व सेवा करण्याच्या आधी, संकल्प सोडण्याच्या आधीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे तुम्ही जो दीप आणलेला आहे सोबत, जे वाती आणलेल्या आहेत त्या नक्की आधी जाळायच्या, म्हणजे आधी प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि अगरबत्तीसुद्धा आधी प्रज्वलित करून घ्यायची आहे, मग त्यानंतरच सेवेला सुरुवात करायची आहे. कारण दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतेही देव सेवा स्वीकारत नाहीत. तर सर्वात आधी ते काम करायचं. गेल्या गेल्यास महादेवासमोर बसले की पहिले दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आणि मग त्यानंतरच तुम्ही सेवेला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे सर्व जे काही तुम्ही आणलेलं आहे दिवर वाहण्यासाठी ते सर्व व्हायचं आहे. तुम्ही नैवेद्यासाठी एखादं केळ किंवा एखादं फळही घेऊन जाऊ शकता. फळ, फूल जे काही आहे ते अर्पण करायचे आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि मनोभावे हो, त्यानंतर शिवमूठ अर्पण करायचे आहे. शिवमूठ अर्पण करताना एक मंत्र येतो, तो मंत्र तुम्हाला बोलता आला तर ठीक आहे, तो मंत्र तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. की आता मी तुम्हाला सांगत नाही, पण मी तुम्हाला इथे जर मला तो मंत्र मिळाला तर मी देण्याचा प्रयत्न करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कोणताही मंत्र जरी तुम्हाला नसेल येत ना, हे बघा मनाचा भाव अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही किती प्रेमाने आणि किती मनापासून सेवा करता हे देव बघत असतो. तुम्हाला किती मंत्र येतात आणि तुम्ही किती चुकीचे मंत्र म्हटले तरी ते त्याच्यात काहीच अडचण नाही आहे. तुमचं मेन जे असतं ते असतं तुमच्या मनाचा भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही किती प्रेमाने सेवा करता, तुम्ही किती मनापासून सेवा करता, तर ती सेवा ईश्वरापर्यंत पोहोचतेच. तर यासाठी तुम्हाला जर कोणताही मंत्र नसेल येत, मी तुम्हाला सरळ सांगते, फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एवढा मंत्र म्हणा पूर्ण सेवा करताना. त्यानंतर सर्व नैवेद्य वगैरे सर्व दिल्यानंतर आपण मनोभावे सेवा केल्यानंतर नमस्कार करायचा आहे.
आणि माझी सेवा तुम्ही स्वीकार करा असं म्हणायचं आहे. आणि हीच माहिती मला तुम्हाला सांगायची होती की शॉर्टमध्ये तुम्हाला सांगायची होती की कशाप्रकारे महादेवाची सेवा करायची आहे. कारण ही सेवा मी गेले म्हणजे मी लहानपणापासून करते, तर मलाही आठवत नाही मी कधीपासून करते, पण मी लहानपणी माझ्या आजीकडे शिकायला होती तेव्हा माझी आजी दर सोमवारी, श्रावणी सोमवारी मी शाळेतून आली की मला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आणि ह्या सगळ्या सेवा ती माझ्याकडून करून घ्यायची. तेव्हा तर काही कळत नव्हतं, आपली भोळी भाबडी भक्ती होती. पण आता सगळं कळतं की ह्या सर्व गोष्टी किती महत्त्वाच्या असतात आणि आपल्या संसारासाठी, आपल्या सुखासाठी, सर्वजण सुखी राहावी यासाठी घरातल्या स्त्रीचं कर्तव्य असतं की तिने ह्या सर्व सेवा कराव्या. तुम्ही नाही जरी सेवा केल्या काही तुमचं वाईट होणार आहे असं मी म्हणत नाही, पण जर काही अडचणी असतील आणि ह्या सेवेमुळे जर त्या दूर होणार असतील तर नक्की का नाही करायची सेवा? तर तुम्ही नक्की करा. श्रावणी सोमवारी ज्या ऑफिसला जाणाऱ्या ताई असतील त्यांनी सकाळी लवकर उठून करा किंवा तुम्ही आल्यावर जरी तुम्हाला जमत असेल, दिवसभरात कधीही जमत असेल तर करा. जर घरामध्ये पिंड असेल तर घरात केली तरी चालेल ही सेवा. पण कसं असतं ना, मंदिरात जाऊन करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण त्या ज्या प्रभावी लहरी असतात, पॉझिटिव्हिटी जी मंदिराची असते ती वेगळी असते, आपल्या घरात तेवढी पॉझिटिव्हिटी नसते. त्यामुळे मंदिरात केलेली सेवा ही संपन्न होते, लवकर पावते. तर प्रयत्न करा की मंदिरात जाऊन करता येईल असं. आणि जर ज्यांना नाही शक्य आहे त्यांनी घरातल्या पिंडीवर केली तरीही चालेल. फक्त सेवा मनोभावे व्हावी हाच त्यामागचा हेतू आहे. तर ही सेवा केल्यानंतर माझ्या बऱ्याचशा अडचणी दूर झालेल्या आहेत. महादेवाची अजून एक सेवा आहे, ती म्हणजे कर्जमुक्तीची सेवा. ती त्या सेवेचा पण व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि ती सेवा तुम्ही कोणत्याही मंगळवारी चालू करू शकता. असं काही नाही की श्रावणातल्याच मंगळवारी सुरू केली पाहिजे. त्यामुळे मी लवकरच तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. असा व्हिडिओ आहे की ज्याच्याने 100% कर्जमुक्ती तुमची होणार आहे. ज्या सेवेमुळे माझ्या अडचणी दूर झाल्या ती सेवा ती आहे. म्हणजे मला अनुभव आले म्हणूनच तुम्हाला सांगते एवढे कॉन्फिडन्सली. तर ती पण सेवा मी तुम्हाला सांगेन, एक व्हिडिओ त्याच्यावर सुद्धा घेऊन येईल. पण ही सेवा करा आणि तुमच्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू दूर होतील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. पण सेवा मनोभावे करावी लागते. जेव्हा तुमची योग्य वेळ येईल तेव्हाच परमेश्वर तुम्हाला मदत करेल, हेही तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Like करा, share करा, Subscribe करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.